नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. आजची आपली रेसिपी आहे गुळ शेंगदाण्याचे लाडू. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आरोग्यदायी, प्रोटीनयुक्त आणि पारंपरिक अशा लाडवांची रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. संक्रांत, उपवास किंवा चहा नाश्त्यासाठी ही रेसिपी उत्तम आहेच, पण एखाद्या व्यक्तीला जर रक्ताची कमतरता असेल तर हे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवून नक्की खा. रोज सकाळी उपाशीपोटी एक लाडू खायचा, अगदी एका महिन्याभरातच फरक दिसायला सुरुवात होईल. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी थेंबभरही तुपाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा खूप मस्त मऊसूद असे आपले लाडू तयार झालेले आहे. हे लाडू तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. आता कढईमध्ये मी हे शेंगदाणे घातले. आता शेंगदाणे कढईमध्ये घातल्यानंतर अगदी 2 मिनिट आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, म्हणजे कढई जोपर्यंत गरम होत नाही तोपर्यंतच आपल्याला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. त्यानंतर मंद गॅस करून मंद गॅसवरती आपल्याला अगदी खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता इथं एक लक्षात ठेवायचं, आपल्याला मंद गॅसवरती शेंगदाणे भाजायचे आहेत. मोठ्या गॅसवरती जर शेंगदाणे भाजले तर ते वरून भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे आपल्याला मंद गॅसवरतीच हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. अशी साल सुटायला लागली म्हणजे आपले शेंगदाणे मस्त असे भाजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि थंड करून घ्यायचे आहे. आता जोपर्यंत आपले शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण गूळ चिरून घेऊया. आता इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो शेंगदाण्यासाठी आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा नाही, यामधला थोडासा गूळ आपल्याला काढून ठेवायचा आहे. म्हणजे जवळजवळ 300 ग्रॅम मी गूळ अर्धा किलो शेंगदाण्यासाठी घेतलेला आहे. आता सर्व गूळ मी चिरून घेतलेला आहे. आता शेंगदाणेसुद्धा मस्त असे थंड झालेले आहेत. आता याची आपण साल काढून घेऊया. अगदी व्यवस्थित आपल्याला हाताने याची साल अशी काढून घ्यायची आहे. आता सर्व साल मी काढून घेतलेली आहे, थोडीफार राहिलेली आहे पण काही हरकत नाही. आता हे शेंगदाणे आपल्याला एका खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आता अगोदर मी सर्व शेंगदाणे हे खलबत्त्यामध्ये घालते. असा लोखंडी खलबत्ता घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व शेंगदाणे घालायचे आहेत. अगोदर थोडेसे जाडसर कुटून घेते, त्यानंतर यामधले अगदी थोडेसे शेंगदाणे मी बाजूला काढून ठेवते आणि राहिलेले जे शेंगदाणे आहेत ते मस्त असे बारीक करून घेते. आता इथं आपल्याला खलबत्त्यामध्येच हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे, मिक्सरला अजिबात करायचे नाही. म्हणजे खलबत्त्यामध्ये हे जर बारीक करून घेतले तर या शेंगदाण्याला मस्त असं तेल सुटतं, त्यामुळे आपले लाडू खूप छान मऊसूत असे बनतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. मिक्सरला जर हे सारण फिरवलं तर असं तेल सुटत नाही, अगदी मोकळं मोकळं सारण तयार होते. त्यामुळे आपल्याला असं खलबत्त्यामध्येच हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण काढून घेतलेले होते शेंगदाणे ते यामध्ये घालायचे आणि अगदी थोडेसे हे आपल्याला असे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो गूळ किसून घेतलेला आहे तो गूळ यामध्ये घालायचा.
आणि आता या शेंगदाण्यासोबत आपल्याला हा गूळसुद्धा मस्त असा बारीक करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने शेंगदाण्यासोबत हा गूळ जर तुम्ही बारीक करून घेतला तर या गुळाला अजिबात पाणी सुटत नाही. तुम्ही पाहू शकता मस्त असं सारण तयार झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. म्हणजे पूर्ण गूळ हा मस्त असा बारीक झालेला आहे. आता अगोदर जे आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले होते ते काढून घेऊया. त्यानंतर हे सुद्धा गुळाचे शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि आता हे सर्व सारण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हा गूळ पूर्ण शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी जवळजवळ 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता हे सर्व सारण मी अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता याचे आपण लाडू वळून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी एका हाताने हे लाडू वळले जातात. आणि हे लाडू बनवण्यासाठी मी अजिबात तुपाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा खूप मस्त मऊसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू हे वळून घेते. आता खलबत्त्यामध्ये असं सारण बारीक करून घेतल्याने हे सारण थोडंसं जाडसर होते, त्यामुळे खायलाही खूप छान लागते. आता सर्व लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद असे आपले लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू खायला खूप छान लागतात. लहान मुलं तर खूप आवडीने हे लाडू खातात. अगदी झटपट थेंबभरही तुपाचा वापर न करता, गुळाचा पाक न बनवता मस्त असे मौसूद असे आपले गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होतात हे लाडू. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.